आपल्याला साथ करतात ते परममित्र संदेशजी सुतार आणि त्यांची कोरस मंडळी. खरोखरच आम्हा दोन्ही बुवांना या ठिकाणी आमंत्रित केलं. त्या परमेश्वराचं नामस्मरण आणि जमलेल्या भजन रसिकांचं मनोरंजन, त्याबद्दल प्रथमतः या तर्फेवाडी विकास मंडळातील मुंबई कमिटी सन्मान्य कार्याध्यक्ष दीपकजी पाळेकर, सन्मान्य अध्यक्ष शेखरजी तर्फे साहेब, सन्मान्य उपाध्यक्ष आनंदजी राणे साहेब, सन्मान्य खजानदार बाळा सावंत साहेब, सन्मान्य सचिव दिनेशजी तर्फे साहेब, उपसचिव सन्मान्य प्रकाशजी पाळेकर साहेब आणि उपखजिनदार मंगेशजी साहेब यांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने लाख लाख आभार मानतोय. तसेच ग्रामस्थ कमिटीमध्ये कार्याध्यक्ष असणारे सन्मान्य प्रकाशजी पाळेकर, अध्यक्ष सन्मान्य संतोषजी तर्फे, उपसचिव अनिल पाळेकर, सचिव संदीपजी पाळेकर, खजिनदार विकासजी साहेब, उपखजिनदार प्रथमेशजी गाडे आणि उपाध्यक्ष संतोष अनंत तर्फे या सर्वांचे मी माझ्या गावदेवी प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने आभार मानतोय. कासार्डे गाव म्हटल्यानंतर भजनी बुवा, नाट्य कलावंत, दशावतारी कलावंत, पखवाज वादक यांची खाण आणि त्यामध्ये प्रामुख्याने नाव घ्यावं असं सन्मान्य प्रकाशजी पारकर बुवा, मंगेशजी गाडगे बुवा, उदयजी पारकर बुवा आणि इतर सर्व नामवंत भजनी बुवांचे लाख लाख आभार मानतोय मी या ठिकाणी. तसेच आमचे बंधू पुंडलिकजी पाताडे दादा, राजाभाऊ पाताडे या सर्वांचे आभार मानतोय. तसेच या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे परममित्र अजयजी करपे यांचेही आभार मानतोय, ज्यांनी आम्हाला फोनद्वारे संपर्क साधला, ज्यांनी इथपर्यंत येण्याची आम्हाला सुवर्ण संधी दिली, ते सन्मान्य शेखरजी तर्फे, गणेशजी पाळेकर यांचे लाख लाख आभार मानतोय. या ठिकाणी उपस्थित मान्यवर भजन रसिकांना अभिवादन करून महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून अवघ्या विश्वाचे दैवत गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन म्हाळसा देवीला साकडं घालून या ठिकाणी पिंपळेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन माझ्या गावची कुलदैवता आई आदिशी मातेला त्रिवार वंदन करून आई वडिलांचे स्मरण करून तुम्हा सर्वांचे आशीर्वाद घेऊन या ठिकाणी आमने सामने डबलबारी भजनाच्या पहिल्या पर्वाला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. अतिशय सुंदर आणि सुंदर साऊंड लाभलाय ते ए आर साऊंड सर्व्हिस यांच्यासाठी एकदा जोरदार मंडळी टाळ्या होऊन जाऊ दे.
कार्यक्रमाचं आयोजन नियोजन कसं असावं हे पिंपळेश्वर मंडळाकडून शिकावं, कारण टायमामध्ये कार्यक्रम चालू करण्याचा हातखंडा एकदा जोरदार टाळ्या मंडळासाठी मंडळी होऊन जाऊन दे. या ठिकाणी भजन रसिक, भजन चाहते या ठिकाणी बरेच उपस्थित आहेत, त्यांना लाख लाख सलाम करतोय. तीस तारीख पासून मला कंटिन्यू कार्यक्रम आहे, थोडा आवाजामध्ये इफेक्ट जाणवेल. बुवा पण सांभाळून घेतील आणि मंडळी पण सांभाळून घेतील. घेशाल ना हो, हे काय बोलत नाही म्हणजे हे नाही घेणार, तुम्ही घ्यायच्या असो. धन्यवाद. पण बघा, खरोखरच या कासार्डे नगरीमध्ये आल्यानंतर प्रत्येक दिवशी आज जवळजवळ मे महिना चालू झाल्यापासून एका दिवशी प्रत्येक दिवशी एका एका वाडीमध्ये dabalbari भजन आहेत. भजनाची पंढरी काय असते हे कासार्डे नगरीने दाखवून दिलं. खरोखरच लाख लाख सलाम करतो या कासार्डे नगरीमध्ये नामवंत भजनी बुवा आहेत, ते वारकरी असून दे, संगीत असून दे, दशावतारी कलावंत आहेत. आज तुमच्यातला एक कलावंत सचिन मिस्त्री आमच्या भजनामध्ये तपी वाजवत आहे, एका जोरदार टाळ्या त्याच्यासाठी होऊन जाऊन दे. खरोखरच ही भूमी म्हणजे कलाकारांची भूमी आहे. या चरणीला नतमस्तक होतोय, त्या पिंपळेश्वराला साकडं घालतोय. तुझ्या चरणाशी आलोय, तुझं लेकरू आहे, तू सांभाळून घे. धन्यवाद. आ आ आ आ आ आ अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल, अबीर गुलाल, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी. आ आ आ आ हरिभजन घेता गोडी निवारे जन्म मरण कोडी. भावे करिता हरिचे भजन. देवा होय समाधान. भजन पूजन करिता देव भक्तांचा होय दाता. भजन महिमा निसीमा. अधमा पदवी उत्तमा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हरिमना पुंडलिक वरदा अनादिसिद्ध पंढरपूरवासी श्री पंढरीनाथ संत शिरोमणी ज्ञानराज ज्ञानेश्वर संत शिरोमणी श्री तुकाराम अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त आई अधिष्ठी गावदेवी महापुरुष खामदेव वक्रतुंड विघ्नहर्ता श्री गणपती गजानन आई म्हाळका देवी सत्य संकल्पाचा दाता श्री सत्यनारायण गोब्राह्मण प्रतिपालक परस्त्री माते समान मानणाऱ्या हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा नवणे ओटी पोटी वाढवत असता लाथा घालणाऱ्या आणि वर प्रेमाचं प्रेमामृत पाजून द्रोणाचे चार हात करून गृहस्थाश्रमी पाठवणाऱ्या तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मातृपितृ देवतांचा सुप्रसिद्ध भजनकार गुरुर्य श्रीमान भगवान लोकरे हरिहर. धन्यवाद. मानासाठी ना पैशासाठी ना मानासाठी ना पैशासाठी या पिंपळेश्वर Kasarde Tarfewadi विकास मंडळ झटते फक्त परमेश्वराच्या नामस्मरणासाठी, परमेश्वराच्या नामस्मरणासाठी, परमेश्वराच्या नामस्मरणासाठी. कारण बघा आज या ठिकाणी पाहिल्यानंतर पटकन लक्षात येत आहे की जवळजवळ पन्नास ते साठ टक्के महिला या ठिकाणी कार्यरत आहेत. आज महिला वर्गाचा वाटा जास्त आहे. लाख लाख सलाम करतो तुम्हाला, कारण स्त्री आणि स्त्रीचा आदर करणं प्रत्येकाचं आद्य कर्तव्य आहे. ज्याने ज्याने स्त्रीचा आदर केला त्याला कशाचीच कमतरता नाही पडली. कारण जमानाच आता स्त्रियांचा आहे बघा. हमाम लगाव खूबसूरती पाव स्त्रियांसाठी, नाही का? शॅम्पू लगाव केस चमकाव स्त्रियांसाठी. आमच्यासाठी आहे काय? आमच्यासाठी या काय? इजगाड लगाव, इजगाड लगाव, इजगाड लगाव, खुजली बघाव. मंदिरामध्ये गेल्यानंतर बघा स्त्रियांसाठी सगळं पूजा अर्चना आराधना. आमच्यासाठी काय? या काय या घंटा कुणी पण येवाने वाजवा. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच की महिलांना आज आघाडीचा वाटा आहे. आणि या कार्यक्रमामध्ये सुद्धा दिसतंय की महिलांनी त्या तत्परतेने, त्या तन्मयतेने या ठिकाणी आपला सहभाग नोंदवलाय. लाख लाख सलाम करतो महिला वर्गाला. या ठिकाणी माय माऊली बसले, त्यांच्या चरणाशी नतमस्तक होत आहे. ज्या कुवाऱ्या मुली आहेत त्यांना एकच सांगेल बघा, तुम्ही शिक्षण किती घेता याला महत्व नाहीये, तुम्ही घरामध्ये काम किती करता याला महत्व नाहीये, तुम्ही कोणत्या हुद्द्यावरती कामाला राहणारच याला महत्व नाहीये. पण तुमचे आई वडील जेव्हा समाजामध्ये फिरतील, तुमचे आई वडील जेव्हा समाजामध्ये फिरतील आणि ते ताट मानेने वागतील असं तुमचं वागणं असेल तर सात जन्माची नैया तरली म्हणून समजा, सात जन्माची नैया तरली म्हणून समजा, सात जन्माची नैया तरली म्हणून समजा. कारण आई वडिलांचं एकच ध्येय असतं, एकच स्वप्न असतं की माझ्या मुलीचं कन्यादान मी करावं. आणि ते मुलीने एकच लक्षात ठेवायचं की आपलं कन्यादान आपल्या आई वडिलांना करू द्यायचं आहे. लाख लाख सलाम करतो या ठिकाणी.
बुवा आज खरोखर एक महाराष्ट्रामध्ये नाही तर अख्ख्या भारतामध्ये गाजलेले बुवा एकदा जोरदार टाळ्या बुवांसाठी होऊन जाऊ दे. अतिशय सुंदर आणि सुंदर पहाडी आवाज आणि बोलण्यामध्ये कोण हात पकडणार नाही अजिबात त्यांचं. तसं का आता खरंच विरोध झालेलं नाही पण मातब्बर बुवा मी एवढा बोलतोय पण बघा चेहऱ्यावर एक्सप्रेशन आहे काय बघा, काय हो माझ्या रागावला. बाकी बरं आहे. त्या दिवशी फोन केला नाही माका, आता पहिल्यापासूनच पेटवायची, ते पेटवणारच. माझा जरा आवाज बसलो आहे पण जेवढा होईल त्या पिंपळेश्वराच्या कृपेने या माझ्या मामाच्या भूमिकेला आहे ना जीव गेलो तरी चालत पण शेवटचा श्वास असेपर्यंत बोमाटणार मी, अजिबात घाबरणार नाही. कारण नामस्मरणासाठी येलोय आणि ह्या नामस्मरण करता करता या पेटीवर जीव गेलो तरी चालत, होय की नाही? कीर्तन करता करता कीर्तनकारांचं जाता, एखाद्या बुवाचं गेलो तरी नाव. त्या दिवशी फोन केला नाही माका, म्हणतात बुवानं म्हणता माका चष्मो लागलो आहे. तर म्हटलं चांगली गोष्ट आहे ना, चाळीशी नंतर सगळ्यांका चष्मो लागता, चाळीशी नंतर सगळ्यांका चष्मो लागता, त्यात काय विशेष नाही म्हणता. विशेष असं काही नाही, पण माझी शेजारीन म्हणता म्हणते चष्म्यामध्ये तुम्ही चांगले दिसत नाही. तर म्हटलं चष्मा काढून टाकायचा ना, चष्मा घालायचो ना. नाही म्हणता चष्मा घातले नसतंय, पण चष्मा नाही घातले की माका म्हणता शेजारीन दिसत नाही. म्हणजे बघा गुलामातो शेजारणीवर डोळो. आता एवढी कळ काढले, आता तो पेटून शंभर टक्के उठणार. कारण आज सिंधुदुर्गामध्ये आघाडीचा कलावंत म्हणून संदीप लोकेंकडे बघितलं जातं. लिहून घ्या, आघाडीचे कलावंत संदीप लोके. पण बघा किती वाघ होऊन गेले, वाघ किती होऊन गेले तरी वाघापर्यंत पोहोचण्याचं सामर्थ्य फक्त तिघांमध्येच होतं. एक म्हणजे चांगदेव, ते चक्क जाऊन वाघावरती बसले. दुसरे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी वाघिणीचं दूध काढलं. आणि काही बोलले तिसरे म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांनी वाघाचा जबडा पाडला. या तीन व्यतिरिक्त चौथा व्यक्ती वाघापर्यंत गेलो नाही आणि जो गेलो तो पाठी गेलेलो नाही. म्हणून वाघांचं नाद करायचं नाही. धन्यवाद. प्रथमतः परमेश्वराचं नामस्मरण करूया, कारण परमेश्वराने या पृथ्वी तलावरती पाठवलं आणि सांगितलंय की तुम्ही नामस्मरण करा. आणि या नवविधा भक्तीमध्ये सर्वात श्रेष्ठ भक्ती कोणती असेल तर श्रवण भक्ती आहे. आजच्या या कार्यक्रमाचं, या भजनाचं पुण्य आमच्या दोघा बुवांपेक्षा, आमच्या मंडळींपेक्षा, आमच्या सबलजींपेक्षा जास्त पुण्य कोणाला मिळणार आहे तर तुम्ही श्रवण करणाऱ्यासाठी मिळणार. म्हणून एकदा जोरदार टाळ्या तुमच्यासाठी मंडळी होऊन जाऊ दे.
कारण पाचशे तीस वर्षानंतर माझे प्रभू रामचंद्र अयोध्येमध्ये स्थानापन्न झाले. प्रभू रामचंद्र वनवासाला गेले, चौदा वर्ष वनवास केला. रामचंद्रांबरोबर लक्ष्मण गेला. अन्न पाण्यावाचून पायामध्ये चप्पल न घालता चौदा वर्ष माझ्या रामाला साथ केली लक्ष्मण भावाने. चौदा वर्ष भरत गादीवरती न बसता रामाच्या पादुका गादीवरती ठेवल्या, स्वतः खाली गे बसला चौदा वर्ष. आणि जो अडीच वर्षापूर्वी कोरोना येलो होतो, आमका चौदा दिवस क्वारंटाईन केल्याने किती भाव आपल्या जवळ इले होते हो. माझं सांगण्याचं तात्पर्य एवढं, आपण रामाचं नाव घेतो, छत्रपती शिवरायांचं नाव घेतो, पण नाव घेण्या अगोदर त्यांनी जे कर्तृत्व केलंय त्याचा लवलेश तरी आपल्यामध्ये दिसला पाहिजे, ह्या मताचा मी आहे. बाकी धन्यवाद. प्रथमतः भजनाला सुरुवात करतोय. हॅलो. आ आ आ जय गंगे भागीरथी, जय गंगे भागीरथी, जय गंगे भागीरथी, हर गंगे हर गंगे हर गंगे भागीरथी, जय गंगे भागीरथी, जय गंगे भागीरथी, जय गंगे. आ आ आ आ आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन भक्ताचिया काजा, भक्ताचिया काजा, भक्ताचिया काजा पावतसे. आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी आ Hello hello level hello अजून hello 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 level थोडीशी. हॅलो हॅलो मॉनिटरला. हॅलो हॅलो इको द्या दादा. Hello hello.
Hello
hello. आपल्या महाराष्ट्राचे आराध्यदैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा म्हणून एक छत्रपती शिवाजी महाराजांचा पदक सादर करतोय. आवडला तर नक्कीच टाळ्यांचा आशीर्वाद या छोट्याशा कलाकाराच्या पाठीशी द्या. ऐका छत्रपती शिवाजी महाराज.
राजन हे राजराज कर कर के धातुका मृदंग ते चतुरंग सात ताज छत्रधार वीर हो राज शत्रुओं के काल भक्त राज महाकाल रुधिर सबल काम लौकी प्रफुल्ल होत करत कंठ कीर्तिगान शूरवीर मराठा कर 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 धान धान भर उमंग चढ़त दुर्ग विजय का स्वराज जय घोष जय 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 भवानी जय जय शिवराज तिखट तिखट केसरी निशान बाहु फरक में ध्वजा में करत शपथ रहित राज शूरा रस प्रताप काय करके सुपुत्र रहित राजन के पालनहार स्थापित है उत्तर विश्व राजना हृदय जय सुवर्ण पंडित है असधार पावन है भूमि करे वीरों की अमर गान मृदंगान ध्वज ध्वज पद वीर रस वर्णता धान धान तगिट तगिट धतट तिगिट कदा करिगन तगिट तगिट तिगिट कदा तगिट तिगिट कदा करिगन तगिट तिगिट कदा करिगन धा तगिट तिगिट कदा करिगन धा तगिट तिगिट कदा करिगन धा. राजन हे राजराज कर कर के धातु पर मृदंग ते चतुरंग सात ताज छत्रधार वीर हो राज शत्रुओं के काल भक्त राज महाकाल रुधिर सबल काम लौकी प्रफुल्ल होत करत कंठ कीर्तिका शूरवीर मराठा कर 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 धान धान भर उमंग चढ़त दुर्ग विजय का स्वराज जय घोष जय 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 भवानी जय जय शिवराज. तिखट तिखट केसरी निशान बाहु फरक में ध्वजा में करत शपथ रहित राज शूरा रस प्रताप काय करके सुपुत्र रहित राज के पालनहार स्थापित है चरित्र विश्व राजना हृदय सुवर्ण पंडित है असना पाव है भूमि करे वीरों के अमर पुरंदर वै पंढर रंग वसना तान तान तकिट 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 देखने का गरी गला तकिट तकिट देखने का तकिट देखने का गरी गला तकिट देखने का गरी गला तकिट देखने का गरी गला तकिट देखने का गरी गला।
राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम. प प नि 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 प प धा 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 नि नि ग ग ग धा ग प ध नि धा. मॉनिटरला द्या थोडं. हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी. गप धनी दप गप दप गप गसा गप धनी दप गप दप गप गसा धनी दप गप धनी सा धनी सा धनी सा धनी सा धनी दप गप धनी सा धनी सा धनी सा धनी सा धनी दप गप धनी सा धनी सा धनी सा धनी सा.
Hari Jai Ram Hari Jai Ram Hari Jai Ram Ram Krishna Hari. Hari Jai Ram Hari Jai Ram Hari Jai Ram Ram Krishna Hari. आ आ आ ग ग ग प ग प प द प द ध नि ध नि ग ग ग प ग प प द प द ध नि ध नि ग ग ग प ग प प द प द ग प ध नि सा ग प ध नि सा ग प ग प ध नि सा ग प ध नि सा ग प ग प ध नि सा ग प ध नि सा ग प सा नि ध प ग प ग ग प ध नि सा ग प ध नि सा ग प ग प ध नि सा ग प ध नि सा ग प ग प ध नि सा ग प ध नि सा ग प सा नि ध प ग प ग ग प ध नि सा ग प ध नि सा ग प ग प ध नि सा ग प ध नि सा ग प ग प ध नि सा ग प ध नि सा ग प ध नि हरी जय जय राम. आ आ आ आ आ आ आ आ हे हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. हरी जय जय राम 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 जय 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 राम. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.